नमस्कार, स्वागत आहे तुमचं Savita Kitchen Queen. आज आपण कैरीचा साखर आंबा बघणार आहोत. हा साखर आंबा अगदी पाच मिनिटात तयार होतो. साखर आंबा करण्यासाठी मी गावरान कैरी घेतलेली आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारच्या कैऱ्या घेऊ शकता. गावरान कैरी जास्त आंबट असते, पण तिचा साखर आंबा आंबट गोड छानच लागतो, म्हणून मी इथे गावरान कैरी घेतलेली आहे. ती मोठ्या छिद्राच्या किसणीने किसून घेतलेली आहे. कैरीचा किस हा दीड वाटी झालेला आहे. त्याच वाटीने आपल्याला दीड वाटी साखर घालायची आहे. कैरी किसताना ती थोडीशी पिवळी निघली तरीही चालेल, परंतु ती करकरीत पाहिजे. तुम्हाला साखर आंबा जास्त गोड आवडत असेल तर अजून अर्धी वाटी साखर घातली तरीही चालेल, परंतु हे दीड वाटी किसाला दीड वाटी साखर अगदी योग्य प्रमाण आहे. हा साखर आंबा मी कुकरमध्ये शिजवत आहे, त्यामुळे हा साखर आंबा लवकर तयार होतो. कैरीच्या किसामध्ये साखर घातल्यानंतर आपल्याला चांगली मिक्स करायची आहे. साखर मिक्स करता करताच याला असे पाणी सुटते. या पाण्यामुळेच आपला साखर आंबा रसरशीत होतो. साखर चांगली आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. साखर आणि कैरीचा किस चांगला मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चार ते पाच लवंगा घालायच्या आहेत. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही थोडासा दालचिनीचा तुकडाही घालू शकता. आणि त्यानंतर इथे मी एक चमचा विलायची पूड घालत आहे. विलायची पूडमुळे साखर आंब्याला मस्त चव येते आणि सुगंधसुद्धा छान येतो. हे मसाले घातल्यानंतर आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे आणि कुकरचे झाकण लावून याच्या दोन शिट्ट्या करायच्या आहेत. तुम्ही जास्त शिजू नका, नाहीतर साखर आंबा करपेल. आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला लहानच ठेवायची आहे. गॅसची फ्लेम लहान ठेवल्यामुळे साखर आंबा आपला करपणार नाही आणि तो व्यवस्थित शिजेल. कुकरच्या आपल्या दोन शिट्ट्या आता झालेल्या आहेत. झाकण उघडून पाहूयात. खूप छान शिजलेला आहे आणि रंगसुद्धा याचा खूपच मस्त आलेला आहे. आपण साखर आंब्यामध्ये कुठलाही रंग घातलेला नाही किंवा केशर काड्या देखील घातलेल्या नाहीत, तरीही रंग याचा मस्त आलेला आहे. इथे आपला कैरीचा साखर आंबा छानपैकी तयार झालेला आहे. तुम्ही नक्की करून पहा आणि तुम्हाला ही सोपी पद्धत कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.